मस्त असा हॉटेलसारखा पनीर मसाला आपण आज रेसिपी बघणार आहे पनीर मसाल्याची. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मस्त असं बघा पनीर मसाला बनवण्याकरता लागणारं साहित्य, एक 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या, आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 7 ते 8 काजू घेतले, 2 मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतले, 2 टोमॅटो घेतले, थोडीशी कोथिंबीर घेतली, 2 बेडगी मिरची घेतली, 3 ते 4 मिरे, 4 ते 5 लवंगा घेतल्या, चक्रीफूल घेतली, दालचिनी घेतली, शेषफूल घेतलं आणि मस्त असं आता बघा तव्यावर तेल टाकून घेतलं, कांदा टाकून घेतला उभा कट करून घेतलेला आणि मस्त असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. खूप असा आपल्याला कांदा जास्त होऊ द्यायचा नाही आहे. बघा ह्या प्रकारे आपला कांदा भाजून झालेला आहे. आता मस्त असा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता थोडासा कांदा बाजूला करून मध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे, म्हणजे आपला टोमॅटोसुद्धा छान असा भाजला जाईल आणि मस्त तेलावर परतला जाईल. आता थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला टोमॅटो छान असं सॉफ्ट होतो आणि मस्त असं बघा तुम्ही बघू शकता. तुम्ही ह्या प्रकारे नक्की पनीर मसाला बनवून बघा, अगदी सगळे आवडीने खातील आणि खूप सुंदर असा मसाला आपला तयार होणार आहे. आता टोमॅटोसुद्धा बघा मऊ झाल्यानंतर आलं घेतलेलं होतं ते टाकलं, लसूण पाकळ्या घेतल्या आणि एक 7 ते 8 काजू घेतलेले होते ते सुद्धा टाकून घेतले. तुम्ही काजूची पेस्टसुद्धा बनवू शकता, काजू अर्धा तास भिजत घालून. आणि बघा मी असंच मसाल्यामध्ये टाकून घेतलं, म्हणजे अगदी कमी वेळामध्ये आपला पनीर मसाला तयार होतो. अचानक आपल्याला बनवायचं ठरवलं आपण पनीर मसाला बनवायचा तरी आपला झटपट असा पनीर मसाला तयार होतो. आता अजून एक पळी तेल घातलं, त्यानंतर आपण जे खडे मसाले घेतलेले होते ते सुद्धा आता तेलावर मी परतवून घेणार आहे. मस्त छान असा वास सुटलेला आहे बघा घरामध्ये मसाल्यांचा. आणि तुम्ही ह्या प्रकारे नक्की पनीर मसाला बनवून बघा. आता छान असा आपला मसाला भाजला गेलेला आहे, बघू शकता तुम्ही. परत एकदा पूर्ण मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे मसाल्यामध्ये पण दळताना आपल्याला. आणि आता आपण पनीर मसाल्याकरता एक मसाला तयार करणार आहे. बघा 1 चम्मच काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक चम्मचला थोडंसं कमी धना पावडर घेतली, 1 छोटा चम्मच आपल्याला हळद पावडर घ्यायची आहे, थोडासा गरम मसाला घ्यायचा आहे आणि तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता, पनीर मसालाही वापरू शकता. आणि आता मस्त असं आपल्याला याची एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आता पेस्ट तयार करायची आहे, म्हणजे आपला मसाला खूप सुंदर होतो आणि बघा असा फुलून येतो, तेलामध्ये टाकल्यावर जळत नाही. म्हणजे आणि आधी तिखट, मिरची पावडर आणि ते जर तेलात टाकलं तर खूप सुंदर अशी तरीसुद्धा येते. आता आपला मसाला मस्त असा बघा गार झालेला आहे. तोपर्यंत आपल्याला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे मसाल्याची. खूप सुंदर अशी बघा आपण पेस्ट तयार करणार आहे, झालेली आहे. आता कढई ठेवलेली आहे तापवायला आणि आपल्याला तेल घालायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल वापरू शकता. आपल्याला बरोबर आपण किती लोक आहे हा अंदाज बरोबर प्रत्येकाला येतोच. आणि बघा आता तेजपान घालायचे आहे आपल्याला, 3 ते 4 मी घातलेले आहे. आणि बघा आता जिरं टाकलेलं आहे. जिरं छान असं फुलल्यानंतर आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे, मिरची पावडर, धना पावडर आणि हळद पावडर, गरम मसाला, आता तो तेलात टाकायचा आहे. आणि मस्त असा तेलामध्ये मसाला आपला छान झाल्यानंतर आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, आलं लसणाची, तीसुद्धा टाकायची आहे. पेस्ट अशी मस्त बारीक करायची आहे. म्हणजे अगदी तुमचं धाबा स्टाईल म्हणा तुम्ही, हॉटेलसारखा तुमचा पनीर मसाला तयार होतो. अगदी कमी वेळामध्ये होतो, खूप सुंदर तयार होतो आपला पनीर मसाला. आता मस्त बारीक गॅसवर छान असं आता मसाला होऊ द्यायचा आहे. अजिबात मोठा गॅस करायचा नाही. मसाला जळाल्यानंतर भाजीची चवसुद्धा आपली कमी होते. आणि खूप सुंदर बघा बारीक गॅसवर मसाला झाल्यानंतर खाली लागतही नाही कढाईला. आणि आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला 1, 2 ते 3 मिनटं. आणि बघा झाकण काढल्यानंतर आता मसाला परत एकदा परतवून घ्यायचा. आणि आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला दळला आहे त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते सुद्धा पाणी मसाल्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे आपला मसाला खाली लागत नाही कढईला आणि तेलसुद्धा छान असं वरती येतं मसाल्यावर आणि मसालाही छान शिजतो आपला. बघू शकता तुम्ही आता मस्त परत एकदा मी झाकण ठेवलेलं आहे. आणि परत नंतर मसाला बघा आपला झालेला आहे आणि मस्त अशी तरीवरती आलेली आहे मसाल्याची. बघू शकता तुम्ही किती सुंदर मसाला तयार झालेला आहे. आता तोपर्यंत आपण पनीर कट करून घेणार आहे. बघा इथं 500 ग्रॅम पनीर घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि असं काही नाही की एवढं पाहिजे तेवढं पाहिजे, आपण आपल्या आवडीप्रमाणे सुद्धा वापरू शकतो. आणि बघू शकता आता पनीरचे मी पूर्ण असे काप करून घेणार आहे. बघा पनीरचे काप करून झालेले आहे मस्तपैकी असे थोड्या मोठ्या आकारामध्येच मी कट केलेले आहे, म्हणजे खायलाही एक मजा येते. आता बघा आपला मसाला परत एकदा मी बारीक गॅसवर ठेवलेला होता झाकण ठेवून. आता पूर्ण असे मसाला आपला तयार झालेला आहे, म्हणजे तरी वर आलेली आहे. मग समजून जायचं आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपल्याला गरम पाणी घालायचं आहे मसाल्यामध्ये आणि तुम्ही गरम पाणीच वापरा. गरम पाण्यामुळे तरी पण छान येते, भाजीला एक चव पण छान येते. आणि मस्त असा हलवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला रसा शिजू द्यायचा आहे. पनीर मी अजिबात फ्राय वगैरे करणार नाही.
आणि बघू शकता मी कच्चंच पनीर वापरणार आहे, म्हणजे एक भाजीला खूप पनीरची टेस्ट छान येते. थोडंसं तेलामध्ये परतल्यानंतर पनीरची टेस्ट थोडी वेगळी होते, त्या प्रकारे आपण भाजी बनवणार आहे. आणि आता बघा मीठ घालणार आहे मी चवीनुसार. आपण टोमॅटोवरसुद्धा मीठ घातलेलं होतं, त्यानुसार आपल्याला मीठ वापरायचं आहे. आणि मस्त अशी उकडी येऊ द्यायची भाजीला एक छान अशी. आणि छान उकडी आल्यानंतर मग गॅस पूर्ण बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवर उकडी येऊ द्यायची आहे. थोडंसं झाकण ठेवून बघा मी अशी भाजीला उकडी येऊ दिली, म्हणजे किती सुंदर बघा रस्सा आपला शिजलेला आहे आणि खूप सुंदर असा बघा चवीला लागणार आहे आपला पनीर मसाला. मस्त तरीसुद्धा आलेली आहे. थोडीशी कसुरी मेथी मी टाकलेली आहे, तुम्ही मसाल्यातसुद्धा वापरू शकता. कसुरी मेथीमुळे छान असा एक हॉटेलसारखा स्वाद आपल्या भाजीला येतो आणि आपण घरीसुद्धा हॉटेलसारखी भाजी बनवू शकतो. आता बघू शकता छान अशी आता उकळी आलेली आहे भाजीला आणि आता आपल्याला पनीर घालायचं आहे भाजीमध्ये. पनीर घातल्यानंतर खूप जास्त शिजू द्यायची नाही, 1-2 ते 3 मिनटं शिजू द्यायची. आणि बघा आता पनीर मी घातलेलं आहे. थोडं थोडं करून छान हळू घालायचं आणि छान असं बघा आपलं पनीर मसाला पूर्ण तयार झालेला आहे. 1-2 ते 3 मिनटं फक्त मी बारीक गॅसवर शिजू देणार आहे आणि त्यानंतर मी गॅस बंद करणार आहे. तुम्ही ह्या प्रकारे सुद्धा पनीर मसाला बनवून बघा. आता आपली भाजी तयार झालेली आहे, गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आता मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर पनीर मसाला तयार झालेला आहे. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला, पनीर मसाला आवडला तर लाईक मात्र नक्की करा. कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी आवडली का आणि किती सुंदर बघा दिसते आपली भाजी. तुम्ही नक्की ट्राय करा, मला सांगा कमेंटमध्ये तुम्हाला माझी रेसिपी आवडली का. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. आता बघा आपण खाण्यासाठी भाजी काढून घेतलेली आहे आणि मस्त अशी तिच्यावर हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर पनीर मसाला तयार झालेला आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि मला सांगा रेसिपी आवडली का. दिसते आहे ना अगदी हॉटेलसारखी आणि हॉटेलमध्ये आपल्याला आठवणसुद्धा येणार नाही. श्री स्वामी समर्थ.